मित्रांनो, हे बघा मी काय आज अंडे उकडू घातले आत्ताशी आणि भाजी पहिलंच करून ठेवले मी. का सांगू का, अंडे उकडले की लगेच टाकायला. आणि माझं डोकं धुवायचं आहे तर हे पाणी मी यूज करणार आहे. ह्याच्यात आहे ह्याचं तांदूळ आहे, कढीपत्ता आहे, काळी मिरी, लवंग वगैरे आहे, अजून हे मेथीदाणा वगैरे आहे त्याचा, आणि चहापत्ती, ते सगळं उकडून ठेवलेलं आहे मी. त्याचं पाणी आता ते शॅम्पूत मिक्स करून केस धुणार आहे. कुकरमध्ये मी साधी बिर्याणी बनवले. हे बघा, लाईट लावून दाखवते. तर पहिले मी कावळ्यांना जेवण देणार आहे. आणि हे बघा दोन चपात्या चुरले. हे बघा बारीक बारीक चुरले, थोडंसं मोठंच जाऊ दे, चालतंय कावळ्यांना. पहिलं जेवण कावळ्यांना देते कारण आज खूपच उशीर झाले, संडे म्हणून मी उशिरा उठले. तर बघा जेवायला आत्ता चार वाजले. आता आम्ही नुसतं बिर्याणी का खाणार आहे तात्पुरतं. ए बाळा जा, कावळ्यांना टाकून दे. हे घे जेवायला. बघा दादा चालले. हाय मित्रांनो, तर संध्याकाळचे आत्ता वाजलेत करेक्ट सात वाजलेत आणि मी साडी घातले, तोंड पण नाही धुतले अजून. तर नुसतं तोंडाला पाणी मारते, थोडंसं आवरते. एक दोन रील बनवायचे आहेत. काल पण काय केले, हे पुटकुळे आले होते ना, तर मी काय बनवलेच नाही. तर बघूत म्हणलं आज एक दोन, आज संडे आहे तर ऑरेंज कलरची साडी घातले. हे बघा केस पण नाही केले, केस धुतलेत आत्ता, कोणतं तर लय झाले केसांमध्ये. चला जाऊ द्या, it's okay म्हणायचं आता. तर आवरते सिंपलच. कसं झालंय बघा चेहरा माझा. तर झालं माझं आवरून. हे बघा केस तर अजून नाही केले मी, केस करतच नाही मी. केस केले की मला नाही आवडत म्हणून मी केस नाही करत. हे बघा खूप दिवसांनी हे कानातले घातले मी, आणि कान दुखते म्हणून कानात कापूसच ठेवते मी सहसा. आतमध्ये बाहेर आले, ओके नाही दिसत. तर कशी वाटते कमेंटमध्ये सांगा मला. बघा अशामध्ये तर हे बघा चला तर आता व्हिडिओ काढते मी जरा. कुकर लावले कारण ह्यांना दुपारी मी बिर्याणी भात केलं होतं, ह्यांना ना आवडत ना बिर्याणी भात. तर संध्याकाळी आलं होतं जेवायला, मग त्यांना काय करायचं म्हणून थोडंसं भात लावलं. तर डाळिंब खात होते थोडंसं, या डाळिंब खायला मला लय आवडतं डाळिंब. पहिले जरा खाऊन घेते मग बोलते तुमच्या सगळं. आता सकाळी उठल्यापासून ब्लॉगिंगसाठी व्हिडिओ शूट करायचं करायचं म्हणते, पण काय होतच नव्हतं. सकाळी थोडं त्यांची माझी पण थोडी किरकिर झाली, पण मूड नव्हतं, म्हणलं जाऊ द्या आता थोडं काय होईना ब्लॉगिंगचा व्हिडिओ काढावं. कसं आता मी नित्य नियमाने ना रोजच्या रोज पाच असो सात असो दहा मिनटं का होईना ब्लॉगिंगचा व्हिडिओ मी टाकणार म्हणजे टाकणारच आहे, काय पण होऊ द्या. का सांगू का, माझं वॉच टाईम भरतच नाही आणि वॉच टाईम भरण्यासाठी त्याला काय करावं लागतं, ब्लॉगिंग. ब्लॉगिंग झाल्याशिवाय वॉच टाईम भरणारच ना. आणि प्लस माझे म्हणजे नाही का ब्लॉगिंग झालं तरच माझं चार हजार वॉच टाईम भरलं तरच माझं पेमेंट चालू होईल, नाही तर नाही होणार माझं. मग एवढं कष्ट करून फायदा काय. त्यात आता बघा जवळजवळ दोन वर्ष होत आले, एकही रुपया मी कमवलं नाही, एकही रुपया नाही. का नाही कमवलं? कारण माझं वॉच टाईमच भरला नाही. तर मग बिचारा तर यूट्यूब तरी कसं देणार पैसा, का ते फेसबुक तरी कसं देणार. आणि कसं आहे माहिती आहे का, आणि तुमच्या लोकांची पण सपोर्ट पाहिजे ना मला. तुमचं खरंच थोडं तरी माझं प्रेम असेल ना तर प्लीज सपोर्ट करा. आणि माझे व्हिडिओ मी नित्यनेमाने टाकत जाईल, पण तुम्ही पण टायमात ना टाईम काढून नित्यनेमाने बघत जा. चला तर एवढं बोलून भाषण नाही, आता मी व्हिडिओ समाप्त करते, जास्त नको. काय काय होईना पाच मिनिटाचं काय होईना काढ काढणार आहे मी, पण नित्यनेमाने काढणार मी, पण नित्यनेमाने तुम्ही पण प्लीज बघा, तेवढंच सपोर्ट बस.